स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आणि आज या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या कोणताही उपाय नाही, सेवा नाही, तर आजच्या Meeshoo वरून काही प्रोडक्ट्स बोलवलेले आहेत तर तेच तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, जेणेकरून माझ्या मित्रमैत्रिणींना देखील ते मित्र तर म्हणणार नाही परंतु मैत्रिणींना ते सोपं जाईल घेण्यासाठी.
आजच्या व्हिडिओ सुरुवात व्हिडिओमध्ये
आणि ते जर खरेदी तुम्हाला करायचे असले तर ते देखील सांगणार आहे. प्रोडक्ट्स खूप छान आहे आणि ते तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर मी साड्यांचा कव्हर बोलवलेला आहे, कारण आपण महिलांच्या साड्या ह्या खूप असतात आणि आपल्याला कुठे पार्टीला जायचं असलं, कुठे बाहेर जायचं असलं तर आपण भरभर साड्या काढून घेतो आणि जशाच्या तशाच ठेवतो. अगदी माझंही कपाट तसंच झालेलं आहे. मी तुमच्याबरोबर थोडंसं आपल्या व्हिडिओमध्ये मी शेअर करेन आणि तुम्हालाही त्या saree cover जर घ्यायच्या असेल तर मी तुम्हाला दाखवते कशा आहे, तुम्ही नक्की घ्या, खूप छान आहे. आणि Meesho तर आपला आवडीचंच आहे आणि सर्वजण Meeshoo वरूनच हे प्रोडक्ट्स घेत असतात. खूप वेळ आपण Meeshoo वरूनच काही ना काही बोलवत असतो, त्यासाठी आपल्याला हे प्रोडक्ट जे आहे तर ते मी Meeshoo वरून खरेदी केलेले आहे आणि तुम्हालाही घ्यायचे असेल तर खूप छान आणि चांगले प्रोडक्ट्स आहे, तुम्ही बघा. साडींच्या कव्हर मी आता तुमच्या बरोबर त्या खोलते आणि साड्या आता कशा पद्धतीने आपल्याला यामध्ये ठेवायच्या आहे, या बॉक्समध्ये किती साड्या बसतात हे देखील मी तुम्हाला दाखवणार आहे.
शेअर करते.
तर चला तुमच्या बरोबर आता मी हे प्रोडक्ट जे आहे तर ते ओपन करून दाखवते. साईज किती आहे, काय आहे, मी अजून खोललेलाही नाही, हे बघा आताच खोलणार आहे.
अशा
पद्धतीने ह्या 5 कव्हर ज्या आहेत तर ह्या आलेल्या आहेत. याचं कापड आहे खूप छान आहे, बघू शकता. आपल्याला इथून दिसणार आहे आपण कोणते कलर, आपल्याला कोणती साडी काढायची ती आपण अलगद काढू शकतो. आणि माझ्या मते यामध्ये 5-7 साड्या तर आरामशीर बसू शकतात, मला तरी वाटतंय. क्वालिटी खूप छान आहे, तुम्ही घेऊन बघा. आणि 149 रुपयालाच आहे Meeshoo वरती. तर हे 5 कव्हर आहे आणि यामध्ये मी तुम्हाला साड्या देखील टाकून दाखवणार आहे. तुम्हाला जर हे जर saree cover घ्यायचं असेल तर मी याची लिंक जी आहे तर आपल्या यूट्यूब चॅनलच्या कमेंट बॉक्समध्येही शेअर करणार आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी याची लिंक तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्ही ह्या कव्हर जर तुम्हाला घ्यायच्या असेल, तुम्हाला आवडल्या असतील तर तुम्ही आवर्जून घेऊ शकता, कारण जेणेकरून आपण ह्या जर कव्हर घेतल्या तर आपल्या साड्या ज्या आहेत तर त्या व्यवस्थित राहतील, बार बार आपल्याला कपाटही लावायचं काम पडणार नाही आणि साड्या देखील चोळामोळा का म्हणतो ना आपण, तर त्या होणार नाही. तर बघा हे अशा पद्धतीने मी आता तुम्हाला टाकून दाखवते यामध्ये कशा. आता असं ठेवून घेणार आहे आणि आता साड्या तुमच्या बरोबर शेअर करते किती साड्या बसतात. तर ही आहे पहिली, एक अशा पद्धतीने, जेणेकरून आपल्याला इथून कलर दिसेल, जास्त आपल्याला उचकायचं काम देखील पडणार नाही. त्यानंतरची आता ही दोन, ही आता तिसरी साडी आहे. हे बघा, खूप म्हणजे खूप साड्या बसतात माझ्या मते तरी यामध्ये. हे बघा, ही 4 साड्या झाल्या आता ह्या, ही पाचवी आहे, ब्लाऊज पण आहे. हे बघू शकता तुम्ही, खूप छान क्वालिटी आहे, साड्या पण खूप बसतात. किती साड्या बसलेल्या आहेत मी ते देखील तुम्हाला मोजून दाखवणार आहे. हे बघा, अजून हिच्यात आरामशीर एक साडी तरी अजून बसतेच बसते. किती, 1 2 3 4 5 6 7 साड्या आरामशीर बसतात, 8 देखील बसतात. परंतु मी व्यवस्थित आता व्हिडिओच्या यामध्ये ठेवल्या नाहीत. ठेवल्यानंतर मी तुम्हाला दाखवेलच माझ्या कपाटामध्ये कशा पद्धतीने मी लावणार आहे ते देखील तुमच्याबरोबर शेअर करते. अजून एक दुसरं प्रोडक्ट आहे ते देखील तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, त्याची लिंक देखील मी तुमच्याबरोबर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे आणि कम्युनिटीला पण टाकणार आहे. ज्यांना घ्यायचं असेल तेही प्रोडक्ट्स तुम्ही घेऊ शकता. हे बघा, अशा पद्धतीने यामध्ये 7-8 साड्या बसलेल्या आहेत. अजून एक साडी बसू शकते, मी हे कवर लावलेली नाही, लागणार आहे. क्वालिटी पण खूप छान आहे आणि आपल्याला जास्त उचकायचं काम जे आहे तर ते पडणार नाही, त्यासाठी मी ह्या कवर ज्या आहेत तर त्या बोलवल्या आहेत. आता दुसरं प्रोडक्ट जे आहे ते देखील दाखवणार आहे. हे जे आहे तर हे चॉपर आहे. आता आपण सगळ्यांच्याच घरामध्ये जे आहे तर ते फूड प्रोसेसर नाही, कारण आता शाळा चालू झालेली आहे. आता जी कोणी माझी ताई एकटी असेल घरामध्ये, सकाळी खूप स्वयंपाकाची धावपळ होते, आपल्याला भाजी कट करावी लागते, कांदा कट करावा लागतो, बऱ्याचशा भाज्या ज्या आहेत तर त्या आपण कट करतो, तर त्यावेळी आपला एकट्या माणसाचा खूप गोंधळ होतो, कारण माझं देखील तसंच होतं. त्यासाठी मी आता यामध्ये आपण कसे कांदा, टोमॅटो, काही कोशिंबीर जर बनवायची असली तर आपण काय करतो की हे जे आहे तर यामध्ये मुलांना स्वच्छ करून दिलं तर अगदी सहजपणे ते यामध्ये देखील कट करू शकतात. त्यासाठी मी हे बोलवलेलं आहे. तर हे बघा, हे बघू शकता हे असं, कारण आता सर्वांनाच फूड प्रोसेसर घेणं शक्य नाही, तर आपल्यासाठी हे खूप छान आहे. हे बघा, हे मी दाखवते, हे बघू शकता, Meeshoo वरूनच बोलवलेलं आहे. तुम्हाला जर घ्यायचं असेल तर मी माझ्या कम्युनिटीला आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक देणार आहे, तर तुम्ही तिथून घेऊ शकता. हे बघा, हे असं आहे, खूप छान क्वालिटी आहे, खूप छान आहे. हे बघा, याचं झाकण हे असं आहे, त्याला आतून दोन हे हा पॉट पण खूप छान आहे, हे पण खूप छान आहे, दाखवते इथे. आणि हे जे ब्लेड आहे तर हे पण खूप जंतर आहे, हे बघू शकता, 3 पानाचं ब्लेड आहे. हे आता मी पूर्ण सेट करून दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने बसायचं आहे. तर हे खाली असं भांडं आपल्याला हे करायचंय, ही जे ब्लेड आहे तर हे यामध्ये असं हे ठेवायचं आहे. नंतर हे जे आहे ना ताईंनो, तर याला लॉक आहे, हे अशा पद्धतीने आपल्याला लॉक करून घ्यायचंय. आता हे लॉक झालं आणि आपण यामध्ये जर स्वच्छ करून टाकलं, टोमॅटो टाका किंवा कांदा टाका, आपल्याला जे कट करायचं आहे ते आपण मुलांजवळ जरी असं दिलं तर नुसतं हे असं प्रेस करायचंय फक्त. हे बघू शकता, अगदी सहज कट होऊन जातं. हे बघा, खूप छान आहे आणि कमी पैशात आहे. 12-13 हजाराचं फूड प्रोसेसर घेईपर्यंत आपण हे 150 रुपयात अगदी सहज घेऊ शकतो आणि ते आपल्याला सर्वांनाच घेणं शक्य नाही म्हणून मी हे बोलवलं. तर कसं वाटलं सांगा तुम्हाला आजचे दोन्हीही प्रोडक्ट्स कसे वाटले, तुम्हाला आवडले का कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि ज्यांना घ्यायचं असेल त्यांच्यासाठी मी कमेंट बॉक्समध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तर त्यावरून तुम्ही आवर्जून घेऊ शकता. तर चला, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आवर्जून एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उपायांचे व्हिडिओ देखील येणारच आहे, सोबतच मी शॉर्ट व्हिडिओ देखील या चॅनलवर, आपल्या या चॅनलवरती शेअर करणार आहे. तुमच्याबरोबर थोडं थोडं रुटीन किंवा पूजेविषयी माहिती हे देखील करणार आहे आणि सोबतच उपायांचे व्हिडिओ देखील येणारच आहे. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि तरी कृपया करून माझ्या ताई दादांनो व्हिडिओला लाईक करा जा. तर चला परत भेटूया नवीन एखाद्या अशा छानशा व्हिडिओ सोबत, नवीन माहिती सोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला ओम साईराम.